तर मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे. तर आता आपण म्हणजे आम्ही असं मी आता विचार केला की संडे आहे तर जाऊ जरा सनराईज बघायसाठी. तर आता आपण वांद्रे लेक हा लोकेशन सजेस्ट केलं होतं आणि ते सक्सेस पण झाला आहे ठिकाण म्हणजे सनराईज बघायचं. तर आपण आता तिथं जाऊ आणि मित्र येतो आहे घ्यायला 7:15 वाजता वालीवला. तर आपण तिथं जाऊ आणि सनराईज बघायला जाऊ. तर चला तर आपला छोटासा ब्लॉग सुरू करूया. चला आपण आणि पहिली गोष्ट म्हणजे शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि जाऊया आता पुन्हा ब्लॉग सुरू करूया.
जात आहोत वांद्रे लेकला आणि ह्यो मित्र पण आलाय मला घ्यायला. आता आपण जातो विरार फाटा सोडला आणि आता आपण आहोत नॅशनल हायवे 48 वर. आणि बघा धुके बघा केवढे पसरले. नाही, सकाळ सकाळ असं मजा येते जरा फिरायला जायला. इसको बोलते धुके. आता कमी झाले, आता कमी झाले.
इकडे कमी आहे, कमी अजून असणार ना इकडे.
आता आपण बघू पुढं पुढं. तुम्ही पण याचा आनंद घ्या जरासं.
ते अजून एक आहे. बघ सूर्य.
तो काय. तर फायनली मित्रांनो, आपण नॅशनल हायवे 48 सोडून आता आपण मेन रस्त्याला आलो वांद्रे लेकच्या. आणि कसलं धुकं पसरलंय बघा, एवढं धुकं आपल्या तिकडं वसायला तर बघायला भेटणारच नाही. हे बघा, पण आम्ही जरा लेट पोचलोय. हे सूर्य उगवला पण वाटतं तुम्हाला दिसत असेल तो. धुका बघा, आम्ही मेन म्हणजे धुक्यासाठी आलो. 7-7 मिनिटाचा होईल व्हिडिओ बस. गाव एरिया आहे ना.
आपल्या वसई विरार काय नाही याच्यात समोर. कोंबडी बघ, कोंबडी बघ. कॉक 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 कॉक. फॉरेनर.
कुठं येते वांद्रे लेक? सरळ
सरळ लांब आहे.
इथं बस जात असेल आतमध्ये.
हा का? बस जवळ नाही, कारखान्यामध्ये जातो.
धुका गेला ना टकमक दिसेल.
गाडी.
मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत, म्हणजे 3 मिनिटं बाकी आहेत आपण पोहोचायला आणि धुकं सगळं क्लिअर.
हो, चाललं इथे नाही.
बघा, एवढं धुकं क्लिअर केला.
सन बघ.
बघा, सूर्य पण दिसतोय आता.
तो बघ खाली खाली डॅम आहे तो.
मगाशी आम्हाला दिसत नव्हता, तुम्हाला डॅम दाखवतो हा तुला. आता दिसत नाही आहे, तर जरा दाखवतो, पुढे दाखवतो. आणि रस्ते पण कसले डेंजर एक ह्याचा
तर
मस्त डेंजर रस्ते पण भारी आहेत. आता आपण पोहोचतोय, पोहोचलोच, म्हणजे आपण वांद्रे लेकला पोहोचलेलोच आहोत. तर आता आपण बघू पुढे जाऊन चला. तर मित्रांनो, आपण आता फायनली आपण पोहोचलेलो आहोत डॅमला. हे बघा, इथून जरासं तुम्हाला नजारे हलके हलके दिसत असतील. बघा, तर डॅम आहे आपला. हे वरतून डोंगरातून आलाय, हे पावसाळ्यातून पूर्ण मस्त वाहत असेल. तर मित्रांनो, आम्ही आता असं रस्त्यावर कंटिन्यू चालत असताना आम्हाला एक खाली म्हणजे खाली डोंगरात जाताना पायवाट दिसली, तर आम्ही उतरलो आणि खरोखर मस्त, म्हणजे खाली येऊन असं वाटलं की मस्त वाटतंय. धुके पसरलंय आणि पाणी पण बघा. आणि तुम्हाला दिसत असेल, तुम्ही जर ऑब्झर्व केलं ना तर पाण्यात तुम्हाला सूर्य दिसत असेल बघा थोडा थोडा. आणि तिकडं डोंगर आहे, तुम्हाला दिसणार नाही. तो ताडाचं झाड तुम्हाला दिसतंय का माहित नाही, दाखवतो आम्ही. नाही दिसत आहे तर. हा दिसत असेल. ते बघा, तिथं मध्ये ताडाचं झाड आहे एक. आणि आता हे बघा, इथं आम्ही थांबलेलो आहोत. मस्त धुके पसरलेत आणि आता वाजले किती? 9. आणि बघा, अजून 9 वाजले तरी पण धुके आहेत इथं. इथून डोंगरावरून आलो आम्ही, इथून आलो वरतून खाली. आणि आता आपण जाऊ मेन पॉइंटवर, म्हणजे इथं मेन पॉइंटवर जाऊ. जरा इकडं जरा बसून, थोडा वेळ बसून बिसून व्हिडिओ व्हिडिओ काढून मग नंतर आपण मेन पॉइंटवर जाऊ. मेन पॉईंट तिकडं पुढं आहे. आम्ही जरा पुढं आलो आणि तो पुढं मेन पॉईंट राहिला गेट. तर आपण मग तिथं पुढं जाऊ, नंतर गेट का जाऊ. तर चला आता. आणि आता तुम्ही ह्या व्ह्यूचा जरा हे घ्या, आस्वाद घ्या, आस्वाद.
मस्त नाही.
रस्ता गेलाय.
डोक्याच्या वरतून व्हिडिओ काढतो.
ना.
हा मगाशीच काढायला पाहिजे होता ट्रायपॉड.
याचा काढ. हा, मजा आली असती मग, भारी व्हिडिओ आला असता ना.
सुचलं नाही मला. असे ना, असे चांगले विचार ना नंतर सुचतात.
नंतरच येतात कधी पण असं.
तर मित्रांनो, आता आपण इथं मध्ये आलेलो आहोत, म्हणजे मेन पॉईंटवर आलेलो आहोत. हे बघा, इथं ही नदी, ही अशी नदी आहे. आणि इथून आता आम्ही खाली उतरणार, तिकडून उतरणार, तिकडून उतरणार आम्ही खाली. आणि खाली उतरून मग तिकडं तिकडं वरती मेन पॉईंट आहे, तर आम्हाला तुम्ही दाखवतो मी. आणि आम्ही आणि सांगतो तुम्हाला की तिकडं जाण्यापेक्षा इकडं मस्त आहे. इकडं पुढं आलो ना तर इकडं मस्त बघायसारखं आहे. आपण आता इथून असं जाऊ सरळ सरळ. चला तर मग इथून असं जाऊ सरळ सरळ, चला.
तर मित्रांनो, आता आपण फायनली इथं पोचलेलो आहोत. म्हणजे पॉईंट दुसरा, म्हणजे ह्या पॉईंटचं नाव सांगेल तुम्हाला, सांगतो मी, लिहितो कॅप्शनमध्ये. हे बघा, पॉईंट बघा कसला खतरनाक आहे.
पाणी पडत.
हे बघा.
कमी आहे. थोडं थोडं.
पण ह्या पॉईंट यासाठी मित्रांसोबत आलो ना, बर बर मस्त आहे. हा इथं.
बांधायची काय गरजच नाही ना ना कारण की दगड आहे, वाहून तर जाणारच नाही.
ते.
इकडे माती टाकली बस एका साईडने, बस झालं काम. जबरदस्त डॅम बनला. असं जाम वाईट वाटतं, जाम असं हेवी वाटते. भारी आहे की.
आणि आपण कुठला डॅम नाव माहीत नाही.
खैरे डॅम.
खैरी डॅम त्याचं नाव आहे. माझ्या मित्रा आला होता वाटतं पहिला, तर ह्याचं नाव खैरी डॅम आहे. डॅम तर बघा कसला मस्त बांधला आहे.
वांद्री लेक. वांद्री लेक पण कसा.
तर वांद्री लेक तुम्ही बघा आले ना, तर तुम्ही इकडं नक्कीच या बघायला. तर हे बघा डॅम, म्हणजे पावसाळ्यातून कसला खतरनाक वाहत असेल ह्यो डॅम.
होय, वांद्री लेकच नाव आहे, वांद्री डॅमच नाव आहे रे, खैरे डॅम नाही.
आणि आता लेटेस्टमध्ये आम्हाला समजलं की ह्याचं नावच आहे वांद्री डॅम.
खैरे गाव आहे,
लेटेस्टमध्ये आता नाव समजलं आम्हाला, गुगलने सांगितलं.
खैरे गाव आहे.
हे खैरे गाव आहे, पण याला वांद्री डॅम बोलतात. हे बघा, इथून बघा. आता आपण जाऊ पुढं, चला जाऊ. इकडचा परिसर तर बघा कसला सुंदर आहे. हे बघा, हे बघा.
हे बघा वांद्री डॅम. बघा इकडं थोडं. आता आपण आता ह्याचं पुढं वरतून दाखवू. चला तर, चला तर नाही.
लांब आहे रे ते. गोवर्धन इको विलेज पण तिकडे आहे.
कुठं? इकडं वरती बघा, इकडं वरती होतो, इथं वरती होतो.
कधी?
आणि आणि आता आम्ही इथं खाली आलो जरा.
हा. गेला रे आवाज गेला.
तर बघा, हे बघा, यो dam, Vandre, Vandre lake, Vandre dam. आताच पाणी कमी झालं. तर मग पाण्याची तुम्हाला क्षमता तर तिथं दिसत असेल बघा, ती बघा. तर ही बघा, ही गणपती नंतर आलो ना तर बरं वाटतं. हे बघा, असं आहे डॅम, असा डॅम आहे.
घे रे माझी.
अजून जरा व्हिडिओ दाखवील तुम्हाला. आणि सांगायचं म्हणजे हेच तात्पर्य की मस्त आहे ठिकाण या फिरण्यासारखं. सकाळी जर आलो तर लवकर येऊ शकता फिरायला. म्हणजे इथं मस्त बसायला, म्हणजे वॉकिंग विकिंग सगळं. म्हणजे इथे बघा, तिथं त्यांची पार्टी चालली तिकडं. आणि इथं मस्त बसायला मस्त आहे. पार्टी. डोंगर कुठला आहे रे तो?
माहित नाही तो डोंगर.
काय पालघरचा आहे कुठला तरी. आणि आता आपण जाऊया परत. म्हणजे आपण हा इथंच एंड करू आपला ब्लॉग. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तो नक्कीच सांगा कमेंट करून, आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा, आणि आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढं असा म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. तर असाच प्लॅन करू कुठंतरी दुसऱ्याकडं. तर आपण आता ह्यो ब्लॉग इथं एंड करू.